आणि यानंतर शैक्षणिक क्षेत्रातनं एक अत्यंत महत्त्वाची बातमी. यावर्षी दहावीचे निकाल लागले. मुलांना जे अभ्यासक्रमानुसार मार्क मिळाले त्याच्यामध्ये कला आणि क्रीडा यांचेही मार्क जोडले गेले आणि अनेक मुलांची टक्केवारी ही थेट 99, 100 अशी जाऊन पोहोचली आहे. याचा परिणाम एक असा होणार आहे की जेव्हा 11वीची पहिली कट ऑफ लिस्ट लागणार आहे तेव्हा पहिली कट ऑफ लिस्ट 98% खाली येणार नाही अशी दाट शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे हे जे गुण सरसकट वाटले गेलेले आहेत त्याची CBI चौकशी करा अशी मागणी जोर धरती आहे.
यंदाचा निकाल बघून महाराष्ट्राला आनंदाचं भरतं आलंय. तब्बल 193 मुलांना 100% गुण मिळाले. पण ही गुणांची सूज खेळ आणि कला विषयांवर केलेल्या खैरातीमुळे झाली आहे. कारण थोड्या थोडक्या नव्हे तर 81,000 मुलांनी खेळाचे गुण मिळवले. म्हणजे पालकांनी दहावीच्या वर्षात मुलांना मैदानावर पाठवण्याचा उमदेपणा दाखवल्याचा हा पुरावाच. जिल्हा स्तरावर सहभागी झालेल्यांना 10 गुण, विभागीय स्तरावरील खेळाडूंना 15 आणि राज्यस्तरीय खेळाडूंना 25 गुणांचा लाभ झाला.
विद्यार्थ्यांना, खऱ्या विद्यार्थ्यांना खऱ्या खेळाडूला मार्क मिळू नयेत अशा पद्धतीने शासन वागताय का काय असं आम्हाला शंका येते. कारण काय की ज्या स्पर्धामध्ये आमचे विद्यार्थी खेळलेले आहेत, खेळाडू खेळलेले आहेत, त्या माणसाकडे आम्ही सातत्याने मागणी करून आम्हाला ते मार्क्स दिले नाहीत. उलट आता त्यांनी नवीन एक आडकाठी आणून ठेवली आहे की विभागीयमध्ये भाग घेतलेला किंवा विभागीय तुम्ही स्पर्धा घ्या, त्या विद्यार्थ्यांना आम्ही अशी एक नवीनच खोच निर्माण केली.
हे कशासाठी केलं जातं असं तुम्हाला वाटतं?
हे माझं असं स्पष्ट मत आहे की हे डिपार्टमेंट जे आहे ना ते हे सगळं करते, स्पोर्ट्स डिपार्टमेंट, की जे सगळे अधिकारी मी नाव घेईल, कुणालाही मी ह्याच्यात माफी देणार नाही.
यावर्षी खेळाबरोबर कला क्षेत्रानंही गुणवाढीला हातभार लावलाय. तब्बल 16,492 विद्यार्थ्यांना त्याचा लाभ झाला. चित्रकलेत 14,892, शास्त्रीय संगीतात 110, वादनात 107, नृत्यात 247, बालनाट्यात 12 अशा मुलांनी आपली कर्तबगारी दाखवली. या वाढीव गुणांमुळे गेल्या 2 वर्षांपासून 11वीची कट ऑफ लिस्ट 98% खाली यायला तयार नाहीये. त्यामुळे प्रवेशासाठी मारामार वाढली आहे.
स्पोर्ट्सच्या मार्कामुळे या ठिकाणी गुणवत्ता वाढते. मेरिट लिस्टमध्ये पहिल्यांदा त्यांचा नंबर लागतो, पण एकंदरीत त्याचं जे करिअर बघितलं तर त्या करिअरमध्ये स्पोर्ट्सच्या पर्सेंटेजचा काहीही प्रभाव आम्हाला दिसत नाही.
खेळाचं तर मुलांनी प्रावीण्य मिळवलंच पाहिजे, पण ह्या मार्क ॲड जर केले आपण त्या उपयुक्तता खरं तर त्याला ग्रेस देण्यासाठी वगैरे व्हावा, स्कॉलरशिप वेगळ्या द्याव्यात, त्याला खेळण्यासाठी संपूर्ण मदत करावी.
CBSE आणि ICSEच्या वाढीव गुणांना उतारा म्हणून SSC बोर्डानं खेळ कलेच्या गुणांची खैरात केली. त्याचा मुलांना फायदा होतोच आहे. दरवर्षी गुणवत्ता वाढल्याचा भास वाढतोय. त्यामुळे प्रश्न कोण आणि कशाला विचारायचे? निशांत भद्रेश्वरसह राहुल कुलकर्णी, ABP माझा, लातूर.